नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण पूर्वापार अनेक प्रकारचे विद्राव्य खतं वापरत आलोय, ज्याच्यामध्ये तुमचं 19 19 19, 12 61 00, 13 40 13, 0 52 34 किंवा 0 0 50 यासारख्या खतांचा समावेश होतो. आज हे खतं आपण एक तर फर्टिगेशनने देतो, फवारणीतून देतो किंवा पाण्यातून म्हणजे ठिबकद्वारे सुद्धा देतो. आता हे खतं आपण वर्षानुवर्ष जरी वापरत असलो तर कोणत्या अवस्थेत कोणतं खत द्यायचं हे आपल्याला लवकर कळत नाही आणि मग याला विचार त्याला विचार हे गोष्टी सुरू होतात. त्याच्यात पण चुकीच्या अवस्थेत जर चुकीचं खत टाकलं गेलं तर त्याचा फायदा होण्याच्या ऐवजी तोटाच जास्त होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा, त्याच्यामुळं कोणत्या अवस्थेत कोणतं विद्राव्य खत वापरायचं हे तुम्हाला कोणाला विचारायची सुद्धा गरज पडणार नाही. आणि हो, या विद्राव्य खताची कार्यक्षमता वाढवण्यासाठी व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स सुद्धा सांगितल्या, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघायचा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं. आता यातलं सगळ्यात महत्त्वाचं आणि पहिलं विद्राव्य खत म्हणजे 19 19 19. हे खत आपण पिकांच्या 2 ते 3 पानांची अवस्था असताना देत असतो. याच्यामुळं पिकांमध्ये पानात मोठ्या प्रमाणावर हरितद्रव्य वाढतं, त्याच्यामुळं पिकांची वाढ ही झपाट्याने होते आणि फांद्यासुद्धा मोठ्या प्रमाणात वाढतात. शिवाय या 19 19 19 खतातून नत्र, स्फुरद आणि पालाश या तीनही प्रकारच्या खतांच्या मात्रा या समान प्रमाणात दिल्यामुळं पीक हे निरोगी सुद्धा वाढायला मदत मिळते. हे खत आपण फवारणीतून सुद्धा देऊ शकतो किंवा ठिबकद्वारे सुद्धा देऊ शकतो. ठिबकने देत असाल तर एका एकरासाठी 1 ते 1.5 किलो या वापराचं प्रमाण ठेवायचे आणि फवारणीसाठी सुद्धा एकरी 1 किलो म्हणजे एका पंपाला तुम्ही 80 ते 100 ग्रॅम हे खत वापरू शकता. आता त्यातलं दुसरं महत्त्वाचं खत म्हणजे तुमचं 12 61 00. हे खत आपण फुटवे वाढीच्या अवस्थेत देत असतो. याच्यामुळं फुटवे तर वाढतातच, शिवाय मुळांची वाढ सुद्धा चांगली आणि जोमदार होते. शिवाय फळबागेत जर हे खत तुम्ही वापरलं तर फुलांची संख्या वाढते आणि फळांमध्ये वजन वाढण्याचं प्रमाण सुद्धा वाढतं. हे सुद्धा खत आपण एकरी ठिबकद्वारे 1 ते 1.5 किलो आणि फवारणीद्वारे 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप म्हणजेच एकरी 1 किलोच्या आसपास वापरत असतो. तिसरं महत्त्वाचं विद्राव्य खत म्हणजे 13 0 0 45. हे पिकाच्या पक्वतेच्या अवस्थेत म्हणजे फुलांचं फळात रूपांतर होताना दिलं जात असतं. म्हणजे तुमचं जर समजा गहू असेल तर पोटरा धरताना, तुमचं हरभरा असेल तर फुलातून घाटे पकडण्याच्या अवस्थेत आणि कापसासारख्या पिकात बोंड तयार होताना हे खत दिलं जात असतं. शिवाय तुमचं जर फळपीक असेल तर फळं लागण्याच्या अवस्थेत आणि जे पिकं की ज्यांना फळं आणि फुलं दोन्ही येत नाहीत म्हणजे तुमच्या कांद्यासारख्या पिकात लावणीपासून 60 ते 65 दिवसानंतर हे खत वापरलं जात असतं. या खतामुळं तुमच्या फळांमध्ये चांगली साखर भरली जाते. शिवाय तुमची अकाली फळगळ जर होत असेल तर त्यासाठी हे खत खूपच उत्तम आहे. या खतामुळं तुमचा पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता सुद्धा तुमच्या पिकामध्ये वाढते. शिवाय रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा वाढते. आणि या खताची खासियत म्हणजे तुमच्या कोणत्याही प्रकारच्या कीटकनाशकामध्ये हे खत सहज विरघळून देता येतं. हे खत सुद्धा तुम्ही ठिबकसाठी 1 ते 1.5 किलो किंवा कधी कधी 2 किलोपर्यंत वाढवू शकता आणि फवारणीतून सुद्धा त्याने 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप म्हणजे एकरी 1 किलो वापरू शकता. पुढचं महत्त्वाचं विद्राव्य खत म्हणजे 13 40 13. हे खत पिकांच्या वाढीच्या अवस्थेतून पीक पक्वतेच्या अवस्थेत जात असताना वापरलं जात असतं, म्हणजेच थोडक्यात गव्हाच्या पोटरी अवस्थेत या खताचा वापर केला जात असतो.
हे खत तुमच्या पिकांची वाढ मर्यादित करून ओंब्या, कणस, घाटे, बोंड यासारख्या गोष्टींची वाढ चांगली करत असतं. या खताचा सुद्धा वापर तुम्ही एकरी 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंपासाठी करू शकता. शिवाय ठिबकमधून देताना 1 ते 1.5 किलो हेच प्रमाण तुम्हाला ठेवायचं आहे. पुढचं महत्त्वाचं विद्राव्य खत म्हणजे 05234. या खतामुळं तुमचं फळं आणि फुलं निरोगी आणि पक्व होण्यास मदत मिळते. तुमची जर फुलपिकं असतील तर फुलांचा कलर सुद्धा अतिशय आकर्षक होण्यास मदत मिळते. शिवाय फवारणीतून हे खत वापरलं तर पिकं करपत सुद्धा नाहीत. या खताचा वापरण्याचं प्रमाण सुद्धा एकरी फवारणीसाठी 80 ते 100 ग्रॅम प्रतिपंप आणि ठिबकमधून 1 ते 1.5 किलो याच प्रमाणात आहे. त्यानंतरचं पुढचं महत्त्वाचं विद्राव्य खत म्हणजे 0050. याच्यामुळं तुमची फळं ही गोड होतात, फळांचा रंग सुद्धा चांगला होतो. शिवाय याच्यामध्ये गंधक असल्यामुळं फळांना एक वेगळीच चकाकी येते आणि फळं लवकर परिपक्व होण्यास सुद्धा मदत मिळते. हेच जर तुम्ही भाजीपाला पिकामध्ये या खताचा वापर केला तर तुमच्या उत्पादनाची क्वालिटी वाढायला सुद्धा मदत मिळते आणि तुमच्या पिकांमध्ये रोगप्रतिकारक शक्ती सुद्धा या खतामुळे वाढत असते. हे खत तुम्ही एकरी 1 ते 1.5 किलो ठिबक सिंचनासाठी आणि फवारणीतून वापरायचं असेल तर 80 ते 100 ग्रॅम याच प्रमाणात वापरू शकता. पुढचं महत्त्वाचं विद्राव्य खत म्हणजे मॅग्नेशियम सल्फेट. याच्यामुळं तुमच्या दाण्यांमध्ये पोषक तत्व वाढतात. शिवाय हरितद्रव्य वाढवण्यासाठी सुद्धा हे खत खूपच फायदेशीर असतं. या खतामुळं पिकांमध्ये एक प्रमाणात आणि निरोगी प्रकारची फुलधारणा होते. शिवाय हे खत वापरल्यामुळं तुमच्या पिकातील संप्रेरक चांगल्या पद्धतीने कार्य करायला लागतात, त्यामुळं तुमच्या पिकाची वाढ सुद्धा जोमदार होते. जर तुम्ही भाजीपाला पिकासाठी हे वापरत असाल तर ठिबकद्वारे तुम्ही एकरी 5 ते 10 किलो दोनदा हे खत वापरायचं आहे आणि जर तुम्ही फवारणीतून देत असाल तर केवळ 60 ते 80 ग्रॅम प्रतिपंप या प्रमाणातच तुम्हाला या खताचा वापर करायचा आहे. आता शेवटचं पण तेवढंच महत्त्वाचं असलेलं विद्राव्य खत म्हणजे तुमचं कॅल्शियम नायट्रेट. द्राक्ष, डाळिंब किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या पिकांमध्ये आणि टोमॅटोमध्ये जे आपल्या फळांना तडे जातात त्यासाठी हे खत खूपच फायदेशीर असतं. याच्यामुळं फळांची साल ही घट्ट आणि जाड होते. साल जाड झाल्यामुळं ते पिकांना लवकर तडे सुद्धा जात नाहीत आणि लांबच्या वाहतुकीसाठी जर तुम्हाला फळ तयार करायचं असेल तर या खताचा मोठ्या प्रमाणात वापर केला जात असतो. हे खत सुद्धा फवारणीतून देताना तुम्ही प्रतिपंप 60 ते 80 ग्रॅम इतकंच वापरणार आहात आणि जर तुम्हाला ठिबक सिंचनाद्वारे हे खत द्यायचं असेल तर तुम्ही दोन वेळेस 5 ते 10 किलो या प्रमाणात हे खत वापरू शकता. मित्रांनो, कोणत्या अवस्थेत कोणतं विद्राव्य खत द्यायचं हे तर आपण समजून घेतलं, पण ह्या खतांना लागू होण्यासाठी किती कालावधी लागतो हे समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं असतं. हे सगळ्या प्रकारचे विद्राव्य खतं लागू होण्यासाठी चौथा ते पाचवा दिवस उगवावा लागतो आणि 10व्या ते 12व्या दिवसापर्यंत यांची कार्यक्षमता संपते सुद्धा. त्यामुळे ज्या अवस्थेत आपल्याला या खताचा वापर करायचा आहे त्याच्या 4 ते 5 दिवस आधीच जर आपण या खताचा वापर केला तर अधिक प्रमाणात या खतांची कार्यक्षमता वाढत असते. शिवाय तुम्ही जर हे खतं ठिबकने देत असाल तर सुरुवातीलाच कधीच या खतांचा वापर करायचा नाही.
तुमचं पाणी देऊन झाल्यानंतर शेवटच्या 10 ते 15 मिनिटात ही खतं सोडायची, जेणेकरून जमिनीतल्या खालच्या थरात ही खतं वाहून जात नाहीत, ज्याला आपण लिचिंग म्हणतो. शिवाय तुम्ही जर ड्रेंचिंगच्या माध्यमातून सुद्धा जर ही खतं देत असाल तरी सुद्धा पाणी देऊन झाल्यानंतर लगेचच या खतांचा वापर करायचा आहे. आधी खतांची ड्रेंचिंग करून नंतर पाणी द्यायचं असं करायचं नाही. मित्रांनो, तुम्हाला या विद्राव्य खत कोणते कधी वापरायचे याबद्दलचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.